करवीर तालुक्यातील वसगडे इथल्या शांतीनगरमध्ये राहणाऱ्या सुरेखा भालचंद्र किणे यांच्या राहत्या घराचा कडी कोयंडा उचकटून अज्ञात चोरट्याने सुमारे 8.5 लाख रुपये किमतीचे दागिने लंपास केले. चोरट्याने जाता जाता अन्य काही घरांना आपले लक्ष्य केले होते. त्यातील काही घरातून हाताला मिळेल ते घेऊन चोरटे पसार झाले आहेत. ही घटना सोमवार दिनांक 17 रोजी रात्री 9 ते मंगळवार दिनांक 18 रोजी सकाळी 5:45 पर्यंत अज्ञात चोरट्यांनी चोरी केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शांतीनगरमध्ये राहणाऱ्या सुरेखा भालचंद्र किने यांच्या राहत्या घराचे अज्ञात चोरट्यांनी कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश केला. तिजोरी उचकटून त्यातील 3,60,000 रुपये किमतीच्या 4 तोळे वजनाच्या सोन्याच्या दोन पाटल्या, 1,35,000 रुपये किमतीच्या 1.5 तोळ्याचे सोन्याचे लक्ष्मीहार, 1,12,500 रुपये किमतीचे 1.25 तोळे वजनाची सोन्याची चेन, 45,000 रुपये किमतीचे अर्धा तोळ्याची सोन्याची अंगठी, 22,500 रुपये किमतीचे सोन्याचे अर्धा ग्राम वजनाचे टॉप्स, 67,500 रुपये किमतीचे पाऊण तोळा वजनाचे अष्टपैलू मण्यांची सोन्याची माळ, 45,000 रुपये किमतीचे अर्धा तोळे वजनाची टीक, 9,000 रुपये किमतीचा 1 ग्राम वजनाचा सोन्याचा राणीहार आणि रोख 58,000 रुपये असा सुमारे 8,54,500 रुपये किमतीचा मुद्देमाल लंपास केला आहे. गावातील अन्य काही घरांमध्ये सुद्धा चोरट्याने हातसफाई केलेली चर्चा सुरू आहे. या घटनेची माहिती गांधीनगर पोलिसांना मिळताच गांधीनगर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला. घटनास्थळी पोलीस उपअधीक्षक सुजितकुमार क्षीरसागर यांनी भेट देऊन मार्गदर्शन केले. याबाबत पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Vinayak Jhinjurke हे करीत आहेत.